नमस्कार मंडळी, मी राणी Prabhas Kitchen या मराठी चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत करते. आज आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये घरच्या घरी श्रीखंड बनवणार आहोत. चला तर श्रीखंड बनवण्यासाठी चक्का लागतो तो कसा बनवायचा ते बघूयात. तर सर्वप्रथम एक भांडं घ्यायचं आहे, कोणतंही पसरट किंवा कुकरचा डब्बासुद्धा चालेल. त्यावरती एक सुती कापड आपल्याला ठेवून घ्यायचं आहे. त्यामध्ये पाचशे ग्रॅम दही मी इथे घेतलेलं आहे. आता तुम्ही रेडीमेड किंवा घरचं दहीसुद्धा घेऊ शकता. आता तुम्हाला किती श्रीखंड बनवायचं आहे तेवढ्या प्रमाणामध्ये दही घ्यायचं आहे. आता आपण दह्यामधलं थोडं थोडं करत पाणी निथळून काढायचं आहे. आता हे बघा, या पद्धतीने गोल गोल करायचं आहे. बघा कसं पाणी निथळण्यास सुरुवात झाली आहे. आता सुती कापडाची आपल्याला गाठ बांधून घ्यायची आहे आणि निथळलेलं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता बघू शकता सगळं पाणी निथळून झालेलं आहे. दही बांधून ठेवलेला सुती कापड आपल्याला टांगत ठेवायचा आहे, म्हणजे राहिलेलं पाणी सगळं निथळून जाईल. रात्रभर किंवा पाच ते सहा तास तुम्हाला ठेवायचं आहे. आता इथे पाच ते सहा तास ठेवून आपण या कापडाची गाठ सोडून घेतलेली आहे आणि दह्यापासून आपला मस्त असा चक्का तयार झाला आहे. भांड्यामध्ये आपण काढून घेऊयात. आता यापासून आपण श्रीखंड तयार करतोय. हा चक्का छान फेटून घ्यायचा आहे. यामध्ये पाच ते सहा मिनिटं चांगली छान फेटून झाल्यावर तुम्हाला जेवढं गोड हवं आहे तेवढी पिठी साखर घालायची आहे. पाचशे ग्राम दह्यासाठी मी तीन मोठे चमचे साखर घातले. आवडीनुसार सुकामेवा घातला आहे. वेलची पूड, थोडेसे केशर मिश्रित दूध घालून छान फेटून घ्यायचं आहे. तयार आहे आपलं साध्या सोप्या पद्धतीचं श्रीखंड. तर जेवणाला जर वेळ असेल तर फ्रीजमध्ये तुम्ही नक्की बनवून ठेवा आणि खूपच अप्रतिम अशी ही रेसिपी तयार झाली आहे. चवीला तर छानच लागते. नक्की सणावाराला बनवून बघा. आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.